महाराष्ट्र शासन, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, शिक्षण विभाग, जिल्हा परिषद वाशिम व पंचायत समिती वाशिम यांच्या आदेशान्वये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान जिजामाता विद्या मंदिर अनसिंग, तालुका जिल्हा वाशिम येथे राबवण्यात येत आहे. शाळेचे मुख्याध्यापक श्री कळाके सर यांच्या आदेशावरून वर्ग 8 बचे वर्ग शिक्षक Lalit Bhure यांनी वर्ग सजावट या विषयाअंतर्गत त्यांच्या अध्यापनाचा विषय गणित हा विषय घेऊन वर्ग 8 बची गणिताच्या पोस्टरच्या साह्याने सजावट केली. यामध्ये साधारण 35 पोस्टरचा वापर करण्यात आला. सर्व पोस्टर हे गणिताचे असून त्यामध्ये वर्ग 8मधील सर्व घटक गणिताचे जवळपास घेण्यात आलेत. यामध्ये वर्गातील सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनी यांनी सक्रिय सहभाग घेतला. तसेच संतोष मुसळे सर यांनी मोलाचे सहकार्य केले. त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.